रायगडमध्ये पुन्हा राजकीय वातावरण तापलं तटकरे आणि शिंदेगट आमदार आमने सामने सुनील तटकरे यांची गॅरंटी कोण घेणार नाहीतर तटकर यांचा सुद्धा कडेलोट होईल हे वक्तव्य शिंदे गटातील आमदार महेंद्र थोरवे यांनी केलं मायुती एकत्र असले तरी त्यांचा तटकऱ्यांवर विश्वास किती हे तुम्हाला कळलं असेलच रायगडमध्ये सुनील तटकरे यांची खास ओळख राजकीय नेत्यांच्या पाठीत खंजीर खुपसण्यासाठी आहे असं सर्वत्र बोललं जात आहे आणि त्याचमुळं त्यांचे राजकीय वैरी हे चांगलेच त्यांना धसकून असतात आता महायुती भाजपसोबत राष्ट्रवादी आणि शिवसेना एकत्र असल्यानं या नेत्यांना नायलाजाने एकत्र राहावं लागतंय ही चर्चा तर होतीच परंतु आता महेंद्र थोरवे यांच्या बोलण्यावरून हा नायलाज किती आहे हे दिसून येत आहे पाहुयात नेमकं काय म्हणाले शिवसेना शिंदे गटाचे आमदार महेंद्र थोरवे रायगडची परिस्थिती फार आहे मी नेहमी आपण सांगत असता आपण मला बोलत असता का तू फार प्रकारपणे बोलत असतो परंतु जी भूमिका आहे ती लोकांपर्यंत मांडली पाहिजे कार्यकर्त्यांनी मांडलेल्या आता सुरेशनी या ठिकाणी आपलाच तालुका बनवून घे त्यांनी भूमिका मांडली आमचे विकास शेटनी जी भूमिका या ठिकाणी मांडलेली आहे ती सत्य परिस्थिती आहे की सुनीलजी तटकरेंना सुद्धा बदलावं लागेल परिस्थिती बदललेली आहे बदलत्या परिस्थितीनुसार त्यांना सुद्धा जे काय आपली अलायन्स आहे या अलायन्स जे सूत्र आहे त्याचं तंत्रज्ञान पालन करणं सुद्धा भविष्यामध्ये करावं लागेल तर ते पालन करणार नसतील तर त्यांचा सुद्धा कडेलोट झाल्याशिवाय राहणार नाही हे मात्र आम्हाला मुख्यमंत्र्यांसमोर जाहीरपणे आपण त्या ठिकाणी सांगावं आम्ही आमदार झालेलो आहोत आमची जी काय इच्छा होती ती पूर्ण झालेली तर कोणी चुकीच्या पद्धतीने मनसुबे बांधून असेल की आम्ही यावेळेस त्या संघावर राष्ट्रवादीचा आमदार बसून वंदनीय बाळासाहेबांच्या विचारांचा मी शिवसैनिक आहे जोपर्यंत कर्जत मतदारसंघावर महेंद्र खोरवे उभा आहे तोपर्यंत कुठला बाईकचा लाल सुद्धा शिवसैनिकांचा त्या ठिकाणी बाधा करू शकत नाही मी आज त्या ठिकाणी हे जाहीरपणे या ठिकाणी सांगतोय तटकरे साहेब तुम्हाला जर लोकसभेची उमेदवारी दिली तर माझा प्रत्येक कार्यकर्ता रायगडमध्ये असताना शिवसैनिक त्या ठिकाणी प्रामाणिकपणे काम करेल परंतु आपण सुद्धा ज्या ज्या निवडणुका पंचायती जिल्हा परिषद असेल पंचायत समिती असतील नगरपालिका असतील विधानसभा असतील या साऱ्या निवडणुका अलायन्सचा धर्म त्या ठिकाणी पळावा हे मात्र आपण पन ठिकाणी व्याजपीठाला आम्ही या ठिकाणी सांगत आहोत लोकसभेची निवडणूक माहोल मतदारसंघ आमच्याकडे त्या ठिकाणी येत असतो माहूर मतदारसंघाला उत्तर रायगडचे तीन मतदारसंघ जोडलेले आहेत कर्जत असेल उरण मतदारसंघ असेल पनवेल मतदारसंघ असेल यावेळेस जिल्हा प्रमुख आम्ही सातत्याने साऱ्यांनी बैठकीचं सत्र सुरू केलेलं आहे एक एप्रिल पासून आम्ही आमची सगळी राजकीय त्या ठिकाणची असणारी यंत्रणा आम्ही कामाला त्या ठिकाणी लावलेले राए। आहे आम्ही या ठिकाणी जाहीरपणे आम्ही ठरवले आहे की तिन्ही संघातून मतदारसंघातून कर्जत संघातून सर्वात जास्त आघाडी आम्ही मावळच्या उमेदवारला त्या ठिकाणी देणार आहोत अशा पद्धतीचं काम हे संपूर्ण मावळ संघातून या ठिकाणी होत असताना रायगड संघ सुद्धा मागे राहता कामा नये कोणत्याही परिस्थितीमध्ये जो उमेदवार आपल्याला त्या ठिकाणी दिला जाईल त्या उमेदवाराचं काम आपण सारे जण इनामे इतरांनी एकत्रपणे त्या ठिकाणी करायचं आहे कारण हा पक्षाचा आदेश असेल पक्षाच्या आदेशाचं पालन आपण त्या ठिकाणी करणार आहोत कदाचित उमेदवारात घेऊन देणार आहोत समोरच्या उमेदवाराने चुकीचं पाऊल यावेळेस ही झालेली महाराष्ट्रातली अलायन्स जी आहे ही फार वेगळ्या पद्धतीने याच्या अगोदर झालेलं राजकारण चालत होतं यापुढे कोणत्याही परिस्थितीमध्ये चुकीचं राजकारण रायगड जिल्ह्यामध्ये कपवून घेतलं जाणार नाही जाहीरपणे या ठिकाणी पर, आपल्याला या ठिकाणी सांगतोय तुम्ही निश्चित राहा जो आदेश पक्षाचा आहे त्याचं प्रामाणिकपणे आपण काम करा काही फरक या ठिकाणी पडणार नाही जरी आपण त्यांनी चुकीच्या आपल्याशी वाढले तरी आपण मात्र शिवसैनिक आला आपल्या राज्यामध्ये मुख्यमंत्री आपले आहेत मुख्यमंत्री आपले अतिशय सक्षमपणे बारीक लक्ष प्रत्येक मतदारसंघामध्ये त्यांचं आहे त्यामुळे काळजी करण्याचं कारण कार्यकर्त्यांना या ठिकाणी नाहीये आपण घाबर नसत त्या ठिकाणी काही कारण नाही कोणी जर आपल्याशी चुकीचं वागला तर ती लाचशी संधी असेल यापुढे ते ठपून घेतलं जाणार नाही आणि म्हणून माझी सगळ्याच कार्यकर्त्यांना या ठिकाणी विनंती आहे की रायगड मतदारसंघ असेल मावळ मतदारसंघ असेल या दोन्ही मतदारसंघामधून लोकसभेचे जे जे उमेदवार आपल्याला अनिष्ठांत केले जातील त्या उमेदवारांचा आपण साऱ्यांनी प्रामाणिकपणे या ठिकाणी काम करावं अशी विनंती करण्यासाठी मी या ठिकाणी आपल्याला आलेलो आहे पुन्हा एकदा साऱ्यांना मनापासून या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी